नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MH news चॅनलवरती स्वागत आहे. तर काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसला, तर दुसरीकडे महाविकास आघाडीनं मात्र या निवडणुकीत जोरदार मुसंडी मारली. महाविकास आघाडीच्या अपेक्षेपेक्षा जास्त जागा जिंकून आल्या. तर आता लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीत घटक पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असल्याचं याबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. तर निवडणुकीआधी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा देण्यात यावा अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी काही दिवसापूर्वीच केली होती. आता या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्रीपदाबाबत मोठी बातमी समोर येत आहे. तर सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीमधील तीनही पक्ष विधानसभेची ही निवडणूक एकत्रित लढणार. तर महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्ष असलेले शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेस प्रत्येकी 95 ते 100 जागा लढण्याची शक्यता आहे. तर विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा दिला जाणार नाही. तर निकालानंतर मुख्यमंत्रीपद जाहीर केल्याचं माहिती समोर येत आहे. तर दुसरीकडे विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीमधील दोन पक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये जागा वाटप देखील निश्चित झाल्याची माहिती समोर येत आहे. आता काँग्रेसची प्रतीक्षा आहे. तर निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा दिला जाणार नसून निवडणुकीनंतर त्याबाबत निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. तर महाविकास आघाडीप्रमाणेच महायुतीमधील घटक पक्षांनी देखील विधानसभा निवडणुकीची तयारी जोरदार केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं विधानसभा निवडणुकीविषयी आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.